आमच्या हक्काची असं कसं देत नाही? पगारवाढ, पगारवाढ, ESIC.
नाव स्मिता बोरकर, नागपूर जिल्ह्यामधून मी बोलते आहे. CITU आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आम्ही इथे संपाला बसलेलो आहे आणि आपल्या शासकीय योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले योजना, तसेच एकत्रित प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना. या योजनेमध्ये आम्ही आरोग्य मित्र म्हणून काम करीत असतो. गेल्या 13 वर्षापासून आम्ही काम करीत असताना सुरुवातीला आम्हाला मानधन मिळत होतं. मानधन आम्हाला 5400 मिळायचं. नंतर काही दिवसांनी, काही वर्षांनी आम्हाला पेरोलवर घेतल्यानंतर 11,665 आम्हाला आता सॅलरी मिळते आहे. पण वेळोवेळी आम्ही आता गेल्या 6 महिन्यामध्ये सरकारला निवेदन दिलेले आहेत. सरकारने नेमलेल्या कंपन्यांना, सरकारमार्फत ज्या कंपन्या नेमण्यात येतात ही योजना चालवण्याकरिता, तर त्या कंपन्यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. आमचे निवेदन याकरिता आहे की ते आमच्या 10 मागण्या आहेत, मागण्या आमच्या पूर्ण पूर्ण व्हाव्यात त्याकरिता आम्ही निवेदन दिले असता ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही एक दिवस संप केलेला होता. मुंबईला जीवनदायी भवन येथे जाऊन अदर जिल्ह्यामधले तिथे आरोग्य मित्र आलेले, तर तेव्हा एक दिवसीय आंदोलन केले होते. ते आंदोलन झाल्यानंतर आम्ही त्यांना 2 ते 3 महिन्यामध्ये वेळोवेळी निवेदन दिले होते आणि निवेदन दिल्यानंतर आमची मागणी पूर्ण न झाल्यामुळे आम्हाला आज इथे संपाला इथे बसावं लागलं आहे. संप सुरू करायच्या अगोदर सुद्धा आम्ही निवेदन दिले होते, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्हाला संप करावा लागेल. तर कंपन्यांनी आम्हाला, CEO साहेबांनी आम्हाला 10 दिवसाचा वेळ मागितला होता, परंतु त्या 10 दिवसामध्ये आमचं मागणी पूर्ण न झाली, कुठल्याही प्रकारचा आम्हाला तिकडनं दखल घेण्यात नाही आली. त्यामुळे मग आज आम्ही इथे संपाला बसलेलो आहेत. 18 फेब्रुवारीपासून आमचा संप सुरू झालेला आहे आणि या संपामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की आजच्या वाढत्या महागाईच्या हिशोबाने आम्हाला जे 11,665 रुपये मिळतात ते 11,665 रुपये पुरेसे वेतन नाही आहे. त्याकरिता आम्हाला असं वाटते की वाढत्या महागाईच्या हिशोबाने कमीत कमी आम्हाला 26,000 वेतन देण्यात यावे. कारण आमच्यापेक्षा आम्ही जे आता हे आरोग्य मित्र म्हणून या योजनेमध्ये जे काम करत आहोत, तर कोरोनासारख्या काळामध्ये आम्ही स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून नोकऱ्या केलेल्या आहेत, हॉस्पिटलला जाऊन काम केलेले आहे, रुग्णांना सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर आयुष्यमान भारतचे आम्ही कार्ड बनवले आहे, गावोगावी जाऊन दारोदारी जाऊन आम्ही कार्ड केलेले आहे, तरी आमची याच्यामध्ये कोणीही दखल घेतलेली नाही आहे. आणि त्याकरिता माझी एक शासनाला विनंती आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी आमची आहे की किमान वेतन आम्हाला 26,000 देण्यात यावं, तर ती मागणी पूर्ण झालीच पाहिजे. त्यानंतर आमचा दरवर्षीचा 10% वेतनवाढ आहे ती पूर्ण करण्यात यावी. आम्हाला 26,000 किमान वेतना व्यतिरिक्त इतर महागाई भत्ता देण्यात यावा. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला ESIC facility देण्यात यावी आणि ट्रान्सफरचे बदलीचं जे धोरण आहे ते बदलीचं धोरणसुद्धा रद्द करण्यात यावं. कारण कसं आहे की एका लेडीजला तुम्ही जर 10 किलोमीटरच्या वर पाठवत आहे तर त्यामध्ये सुद्धा आम्हाला जा यायला भरपूर खर्च लागतो आहे. आम्हाला 3,000 जर जा यायला खर्च लागत आहे तर आम्ही इतक्या क्षुल्लकच्या वेतनामध्ये आमचं कसं घर भागवायचं, आमच्या गरजा कसं भागवायच्या, आमच्या मुलांचं पालनपोषण कसं पूर्ण करायचं, त्यांचं भविष्य कसं घडवायचं, या सगळ्या गोष्टींना आम्हाला सामना करावा लागतो. म्हणून मला एकच विनंती आहे की आम्ही ज्या मागण्या सरकारपुढे मागत आहोत तर त्या मागण्यांची दखल घेण्यात यावी आणि त्यांची पूर्तता लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी ही विनंती आहे. जर शासनाने आमच्याबद्दल जर विचार केला तर आम्ही मग विचार केला आणि आमच्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत कराड सर, तर ते जे निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू असे माझे मत आहे. आमच्या मागण्या जर पूर्ण होत नाही आहे तर आमच्या अध्यक्षांच्या निर्णयानुसार, त्यांच्या मतानुसार आम्ही हे आंदोलन त्यांनी म्हटलं की जर पुढे असंच सुरू ठेवायचं आहे तर आम्ही असंच सुरू ठेवू आणि जर ते निर्णय, जो ते निर्णय आमचे अध्यक्ष साहेब घेतील त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू. हे आंदोलन आमचं 18पासनं सुरू झालेलं आहे. 18पासून बेमुदत संप आम्ही केलेला आहे आणि जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन असं सुरू राहू देणार. वेळोवेळी मॅडम, काल आमदार सर वगैरे आलेले आहेत, काल अभिजित वंजारी सर वगैरे आले, त्याचबरोबर इतर पण काल आले होते, भेट द्यायला आले आम्हाला, त्यांनी भेटी दिल्या, आम्ही त्यांना निवेदन सुद्धा दिले, आमच्या मागण्या त्यांना सांगितलेल्या आहेत आणि आमच्या तक्रारी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत.